नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, रोग आणि कीड नियोजन कसं असावं, न्यूट्रिशन बॅलन्स कसा ठेवता येईल, कमीत कमी खर्चात आपल्याला दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल, औषधांचा खर्च अत्यंत कमी कसा करता येईल, ह्या सगळ्या विषयावर आज आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, आवडला तर नक्की लाईकही करा, सबस्क्राईब करा आणि अजून आपल्याला कोणत्या विषयावर बोलता येईल ह्याच्याविषयी कमेंटही जरूर करा. रोग आणि कीड नियंत्रणाची जी रणनीती आहे ती सगळ्यात महत्त्वाची. बघा तर बंधूंनो, पहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा, आपण ज्यावेळी ट्रॅक्टर घेतो, बागेत फवारणीला जातो, त्यावेळी आपण काडीच्या डोळे आपले फुटलेले नसतात, बाग फुटायला लागलेली असते, पाणी जास्त बागेला लागत नाही, म्हणून आपण जे ब्लोअर आहे एका बाजूला पाच गण, दुसऱ्या बाजूला पाच किंवा चार चार गण असतात, त्यातले आपण दोनच गण फक्त चालू करतो. असं व्हायला नाही पाहिजे. बागेचे आटीच्या आटी किंवा दहाच्या दहा गण चालू पाहिजेत, म्हणजे ती काडी ओलांडा दोन्ही बाजूला चांगला रोगानं जिथं जे स्पोर्स आहेत त्याच्यावर औषधं पसरी गेली पाहिजे. त्यानंतर काय, कारण ह्या काळातलं नियंत्रण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं करता येतं. पुन्हा गर्दी वाढते, आवश्यक तिथं आपलं औषध बसत नाही, त्यामुळे पुन्हा रोग वाढतो. सुरुवातीला जर काडी चांगली चिंब भिजलेली असेल तर तिथं जे स्पोर वाढायला लागले ते स्पोर आपले तिथंच आपल्याला दाबता येतात किंवा त्यांना किल करता येतं. ह्यासाठी फवारणीचं यंत्र अत्यंत चांगलं पाहिजे, फवारणीचा हवेचा दाब आपला चांगला पाहिजे, त्या ज्या नोझल आहेत ते नोझल चांगले क्लीन पाहिजेत आणि अत्यंत चांगले नोझल पाहिजेत. फवारणीचं प्रेशर अगदी एक ते दीड किलोपर्यंत प्रेशर आपलं चांगलं पाहिजे. नोझल आपले त्या फवारणीच्या बागेच्या ओलांड्याच्या बरोबर दिशेवर पाहिजेत. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की नोझल वरच्या बाजूला असतो, काडी खाली राहते. म्हणजे फवारणी करतानाच प्रत्येक काडीवर, प्रत्येक पानावर, प्रत्येक डोळ्यावर आपल्या त्या औषधाचा पार्टिकल बसला गेला पाहिजे. ट्रॅक्टरच्या अगोदर काम करून घेतलेलं असलं पाहिजे चांगलं. ऐन टायमाला पुन्हा कोणत्याही प्रकारची अडचण येता कामा नये अशासाठी.
जे आपण पाणी फवारण्यासाठी घेतोय त्या पाण्याचा आंतरप्रवाही औषध फवारण्यासाठी घेत असेल तर त्या पाण्याचा पीएच आपला पाच ते सव्वा पाच कमी करून घेतला पाहिजे. आंतरप्रवाही औषध असेल तर त्यात स्पेसर शंभर लिटर पाण्याला दहा एम एल आपण टाकलं पाहिजे. सुपर स्प्रेडर म्हणतो आपण त्याला, आपल्या कंपनीचं औषध आहे त्याला आपण स्पेसर म्हणतो. सिल्वेट वगैरे बाजारात मिळतं तेही घेतलं तरी चालेल, पण पीएच कमी करून स्पेसर टाकणे आणि मग औषध त्यात टाका आणि मग असं पाणी फवारणीला घ्या. फवारणीला घेत असलेला पाण्याचा P H, E C, T D S, hardness, chlorine level, sodium level, त्याचा एस ए आर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अत्यंत मेंटेन केलेल्या असल्या पाहिजेत. म्हणजे खरं म्हणजे सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे जमिनीचं आपण वरच्या थरातलं पाणी घेतोय, ते पाणी फवारणीला अत्यंत चांगलं आहे. पण पाण्याची लेवल जर खाली गेली तर हे सगळं चेक करून घ्यावं लागेल पाणी, आणि ते पाणी फवारणीला योग्य आहे का नाही बघावं लागेल आणि मगच ते पाणी आपल्याला फवारणीसाठी वापरावं लागेल. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाचा मॅटर आपल्या रोग आणि कीड नियंत्रणात करत असतात. बाहेर वळून येताना सुद्धा ट्रॅक्टरचा ब्लोअर आपला चालू पाहिजे, जेणेकरून ओलांड्याच्या स्टेवरच्या झाडाला सुद्धा आपलं औषध बसलं गेलं पाहिजे. तेवढी कुशलता ड्रायव्हर किंवा जो ट्रॅक्टर चालवतो त्याच्याकडे ती कुशलता पाहिजे. बघा तर बंधूंनो, खतांचे स्प्रे दुपारच्या वेळेत घेण्याचं टाळा. संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळी खतांचे स्प्रे म्हणजे झिरो बावन्न चौतीस जे आपण बोलतो फवारणीसाठी ते स्प्रे सकाळी किंवा संध्याकाळी घेण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत तीस एकतीस बत्तीस डिग्री सेंटीग्रेडच्या वर तापमान जातं त्यावेळी खतं पानातून ॲब्सॉर्ब अजिबात होत नाही, त्यामुळं अशा वेळी बागेत मॉइश्चर असावं लागतं, टेम्परेचर कमी लागतं. हे सुद्धा रोग नियंत्रणाच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बघा तर बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जे आपलं ॲप आहे यश ॲग्रो ॲप, तेही डाउनलोड करून घेऊन त्याचाही इन्स्टॉल करून त्याच्यामार्फत सुद्धा आपण काम करण्याचा प्रयत्न करावा, पण खर्च मात्र कमीत कमीच व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने ही जी रणनीती मी तुम्हाला सांगितली ती रणनीती नेमकेपणानं अवलंबण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.